अकोले तालुक्याच्या आरोग्य विभागामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत विषय असा आहे गेली कित्येक दिवसापासून या ठिकाणी जे काही विद्यार्थी आहेत जे सैन्य भरतीला जातात जे वन भरतीला जातात जे पोलीस भरतीला जातात त्या विद्यार्थ्यांना फिटनेस सर्टिफिकेट त्या स सैन्यात मागितलेलं असतं भरतीसाठी परंतु ते फिटनेस सर्टिफिकेट मिळवण्यासाठी आठ आठ हेल्पाटे या विभागाकडे मारूनही ते फिटनेस सर्टिफिकेट मिळत नाही आणि त्या फिटनेस सर्ट एका प्रति मुलाला प्रति विद्यार्थ्याला एक फिटनेस सर्टिफिकेटसाठी शंभर रुपये त्या ते ठिकाणी टेबलाच्या खालून चिरीमिरी घेतल्याशिवाय त्या ठिकाणी मिळत नाही जर शंभर रुपये तुम्ही घेतले तर त्याची पावती द्या तसं होताना या ठिकाणी दिसत नाही डायरेक्ट शंभर रुपये घ्यायचे ए, ते स्वतःच्या खिशात घालायचे अशा पद्धतीचा गेले कित्येक वर्षापासून येथे त्या ठिकाणी पायंड आहे परंतु विद्यमान सरकार शिंदे सरकार अतिशय लोकधार्जीनं सरकार आहे लोकोपयोगी सरकार आहे असं म्हटलं जातं मग या ठिकाणी त्यांनी आदेश काढलेले आहे सामान्य नागरिकाला विद्यार्थ्याला कुठल्याही पद्धतीचा त्रास होता कामा नाही मग या ठिकाणी हे हे पैसे चिरीमिरी घेत घेतल्याशिवाय जर फिटनेस सर्टिफिकेट मिळत नसेल तर अकोले तालुक्याची शोकांती काय आदरणीय लांबटे साहेबांनी वेळोवेळी या ठिकाणी सांगितलेलं आहे सामान्य नागरिकाला त्रास झाला नाही पाहिजे सामान्य नागरिकाला त्या ठिकाणी जर अशा पद्धतीनं जर डिपार्टमेंट त्रास देत असेल कुठलंही डिपार्टमेंट तर निश्चितपणानं खेदाची बाब आहे या ठिकाणी ही आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवरती गेलेली आहे कित्येक बातम्या आपण मित्रांनो केलेल्या आहेत आणि या ठिकाणी जे समजा एक्सरेचं मशीन आहे इतर मशिनरी असेल एक्सरेच्या मशीनला लाईटच पुरत नाही अहो कोविडच्या काळात इथे सेपरेट डिपी घेतली पहिली एक डिपी आहे दोन दोन डिप्या या ठिकाणी असताना लाईट पुरत नाही हास्यास्पद गोष्ट आहे लाईट पुरत नाही अधिकारी पातळीवरती राज्य लेवलपर्यंत आम्ही पाठपुरावा केला त्या ठिकाणी लाईट मिळवून देण्याचा प्रयत्न केला परंतु आजही या ठिकाणी एक्स रे निघत नाही मित्रांनो पैसे दिल्याशिवाय एक्सरे काढला जात नाही बाहेर जा पाठवलं जातं सामान्य नागरिकाकडे गोरगरीब आदिवासी माणसाकडे गोरगरीब आदिवासी तालुका असताना या ठिकाणी अशा पद्धतीचा भोंगळ कारभार किती दिवस करायचा कित्येक संघटना आल्या कित्येक पक्ष आले या ठिकाणी आंदोलनं केली व्हेंटिलेटरवर आरो आरोग्य व्यवस्था गेली परंतु कुठेच काही होताना दिसत नाही माझी विनंती आमदार साहेबांना माझी विनंती या जे समजा तुम्ही ठाण्यासारख्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या नावाने मुख मोठ मोठाले हॉस्पिटल आहे सामान्य माणसाला त्या ठिकाणी उपचार मिळतात मग आमच्या आदिवासी अकोले तालुक्यामध्ये सामान्य माणसाला जर एवढे हेल्पाटे मारावे लागत असतील सामान्य विद्यार्थ्याला जर पैसे घेतल्याशिवाय त्याचं जर आरोग्याचं सर्टिफिकेट मिळत नस नसेल तर ती एक शोकांतिका आहे ती एक खेदाची बाब आहे म्हणून या पुढील काळात विद्यार्थी दुपारी स्टिंग ऑपरेशन आम्ही या ठिकाणी केलं शंभर रुपये चार दिवसापासून ते पैसे घेतले जातात परंतु आज आम्ही कॅमेरा बंद केलं त्या ठिकाणी त्यांनी शंभर रुपये घेतले गल्ला केला आहे त्या गल्ल्यामध्ये टाकले आणि नंतर त्याची पावती द्यायचा तपास नाही आम्ही वरिष्ठांकडे गेलो वरिष्ठांनी त्यांना आदेश दिले ते म्हणले ते नवीन आले त्यांना तिकडलं वळण असण वळण वलन सुधवायचं तुमचं काम आहे वरिष्ठांचं काम आहे ते काम त्यांनी केलं पाहिजे म्हणून आमची साधी अपेक्षा आहे या ठिकाणी सामान्य नागरिकाच्या आरोग्याची कामं झाली पाहिजे सामान्य नागरिकाला सर्टिफिकेटची भरपूर कामं आहेत प्रत्येक ज्याला समजा एखादा विद्यार्थी नोकरीला लागला त्याला पगार मिळायला लागला तिथून पुढे ठीक आहे तुम्ही पैसा घ्या परंतु तो विद्यार्थी असताना गोरगरीब आईवडील ते पैसे देऊ शकत नाही म्हणून आम्ही सांगितलं आहे या पुढील काळात पैसे घेणार नाही असं त्यांनी मान्य केलं आहे टेस्ट ऑपरेशन आज सक्सेस झालंय आणि या पुढील काळात जर तसे पैसे घेण्याचा प्रयत्न केला तर नजीकच्या काळात विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन मोठं अकोले तालुक्यात उभं केलं जाईल एवढंच या निमित्ताने सांगतो सर आज आपल्या अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये काही लोकांच्या मुलांच्या फिटनेस सर्टिफिकेटसाठी पैसे घेतले पण पावत्या दिलेले असा एक प्रकार उघडकीस झाला नेमकं काय स्पष्टीकरण करत आणि आता कसं आहे जवळपासून आपल्या महाराष्ट्र शासनानं सर्व गोष्टी फ्री केल्या त्या अगोदरपासून आपण पहिल्यापासून आता मला इथे सात वर्ष झालेले आहेत सात वर्षापासून मी पहिल्यापासून सांगितलेलं आहे प्रत्येकाला मुलांचं फिटनेस असेल हॉस्टेलचं फिटनेस असेल किंवा पहि जो नोकरीला पहिल्यांदा लागतो आहे पहिल्यांदा नोकरीला लागतो आहे त्या लोकांचे कधी आपण फिटनेस पैसा घ्यायचा नाही तसं गव्हर्मेंट रोलणं शंभर रुपये आणि दीडशे रुपये हा त्यांचा रेट आहे गव्हर्नमेंटचा पहिल्यापासून फिटनेस देण्यासाठीचा कोणते कोणते सर्टिफिकेट असेल कारण सर्टिफिकेट हे काही इलनेसमध्ये बसत नाही आजारपणात बसत नाही त्याच्यामध्ये ते घेण्याचे असतात पावती देणं हे गरजेचंच असतं प्रत्येक गोष्टीचं तुम्ही काही करत असाल एक रुपये घेत असाल इव्हन आपल्या आप कार्यक्षेत्रामध्ये जर तंबाखू खाणारा जरी पकडला गेला तर त्यालाही दंड असतो किंवा धुम्रपान करणं त्याचे प्रत्येक गोष्टीची पावती असते पण साधारणत आता तुम्हाला पण माहिती आहे अकोल्या आर एचमध्ये वर्क किती चालतं ओ पी डी किती असते त्याच्यात किती ह्या ह्या असतं त्याच्यात तेवढ्या सगळ्या गोष्टी लिहिण्यासाठी क्लार्क लोक नाहीत ह्या गोष्टी नाहीत त्याच्यामुळं पण ह्या गोष्टी राहिल्या असेल पण हे करायला नको होत्या त्यांनाही सगळ्यांना समज दिलेली आहे का आपण जे घेतलेत पैसे ते घेतणं बरोबर नाही आहे मुळात म्हणजे जे मुलं अजून काही कमवतच नाही त्यांच्याकडूनच पैसे घेणं हे आपल्या बुद्धीला पटत नाही म्हटलं हा तुम्हाला बाकीचे फिटनेस जे असेल त्याच्या तुमची जे रिस् पावती असेल रिस् पावती घेऊन तुम्ही त्यांना सर्टिफिकेट द्या अशा सूचना त्यांना केलेल्या आहेत आपण सर्वांनी त्यांच्यावरती काही कारवाई करणार त्यांना समज देणार ना आपण समज देणार समज देऊन त्यांना बाकीच्या परत जर असं घडलं तर कारण कोणती कारवाई करायची म्हटलं त्याला आपल्याला तीन समज द्यावा लागतात मला परत एखादी गोष्ट जर निघाली तर आपल्याला त्याची परत द्यावं लागेल ही एक समज झाली आपण त्यांनी पैसा घेतला त्याची समज दिली परत दुसरं काही त्यांच्या त्यांच्या बाबत आपल्याकडे काही कंप्लेंट जर आली तर त्याचे आपल्याला परत एक समज द्यावं लागेल तीन समज ज्या होत राहतात त्याच्यानंतर आपल्याला एक ते चार भरायचा प्रकार असतो पण आता हे जे आपल्याकडे लोकं आहेत सगळे मेडिकल ऑफिसर सगळे अस्थायी आहेत म्हणजे तोपर्यंत त्यांची फाईल तयार होत नाही आपण त्यांच्यावर जर कारवाई करायला गेलो ते उद्या लगेच पण त्यांना आम्हाला नाही करायचं आम्ही जातो यांना सगळं सांभाळून घेऊन या गोष्टी आपल्याला करायच्या असतात त्यांना समज देऊ त्यांनी असं करायला नाही पाहिजे त्याबद्दल त्यांना सांगू तिथून पुढं असं काही करणार नाही ते जे करायचं तर मग लिगली पावती देऊन करा मुळात तर त्यांना सांगितलं कोणता नाही आता किती घेतला काय घेतला हिशोब कसा का लागणार कारण आता मी एवढे दिवस इथेच असतो नाही नाही हे घेत मी सांगतो काय मी इथं आपण कोणत्याही याचा पैसा घेत नाही आता घेतला असेल तर माहिती नाही कोणताच पैसा आपण कुठंच जमा करत नाही आपण एज सर्टिफिकेटचे दाखले तसं पासष्टच्या पुढं पन्नास रुपये आत मध्ये तुम्ही शंभर रुपये घेतात पण आपण कोणताच घेत नाही येऊन आपण त्यांना पेपर सुद्धा काढण्याची गरज नाही असं सांगतो आपण डायरेक्ट तुम्हाला वयाचा दाखला इव्हन आपण आता हे आपलं शासन आपल्या दारी याच्यामध्ये जे या आलेलं आहे आपण घराघरी जाऊन पण दाखले दिले आहेत आता हे वारण गोष्टीचे जे आहेत त्याच्यात त्याच्यातही काही घेतलेलं नाही आपण कोणाकडून कधी पण ह्या गोष्टी जर चालतात आता एका घेतले तर मला कंप्लेंट आल्याशिवाय मला तर कळणार नाही ना की असं इकडं चालू आहे म्हणून कारण माझं मी माझ्या वर्कमध्ये असतो कारण मला चार आर एचचे सगळे ऑपरेटिव्ह बघायचे असतात दोन आर एच चार्ज आहेत सगळ्यांचे बाकीचे जे विशोभास बघायचे असतात माझ्यापर्यंत जर कंप्लेंट आली तर शंभर टक्के आपण त्यांच्यावर कारवाई करतो तोत शिवले यांनी आताच माध्यमांना माहिती दिली आहे की आपल्याची जी आरोग्य व्यवस्था आहे ती व्हेंटिलेटर व गेली असा त्यांनी आरोप केलाय याबाबत काय सांग व्हेंटिलेटरवर नाही सगळे कामं सगळ्या पद्धतीनं चालूच आहेत भरलेले आहेत फक्त काय झालं आपली जी पोस्ट आपण म्हणतो परमनंट माणूस पाहिजे ते नाही आहे त्यांचं म्हणणं बरोबर आहे परमनंट माणूस नाही आहे पण आपण जे टेम्पररी माणसं किंवा मानधनावर जे काम करतात त्याच्यावर आपलं काम चालू आहे बऱ्यापैकी सुविधा उपलब्ध होत आहेत आपल्या इकडे सगळं काही प्रॉब्लेम येत नाही पण ज्या गोष्टी होत नाही आता प तुम्ही तर बघितलं असं गायनाकच्या ज्या गोष्टी आहेत त्या नव्याण्णव टक्के आपण इथंच करतो गायनाकचं पेशंट आपण नव्याण्णव टक्के बाहेर पाठवत नाही जिथं आपण हातबल होतो ते आपल्याला पुढं पाठवाच लागतात त्याला पर्याय नाही काही आणि तसे आता उपजिल्हा झाल्यानंतर सगळ्या सुविधा इथे येतीलच सगळ्या गोष्टी मिळतीलच झालं हे फक्त आता स्ट्रक्चर होईल त्यावेळेस पण लोकांच्या अपेक्षा जास्तच राहतील पण मेन म्हणजे जो माणूस असतो डॉक्टर ते मिळणं थोडं कठीण असतं कारण आता पण आहे त्याच्यातले आता जे आहेत शंतनु राणे यांनी राजीनामा देऊन तीन मेन झाले त्यांच्या मागे लागून लागून ला त्यांना आपण आहे हो प्रत्येक ठिकाणी माणसं कमी आहे त्याला पर्याय नाही काय आता उप ते उपलब्ध होत नाही त्या कॅटेगरीचे माणसं आणि बी एम एस पोस्ट आर एचला सँक्शन नाही होत जायला ते एम बी बी एस आहे एम बी बी एस लोकांनाच प्रत्येकाला वाटतं आपण पी जी करावं या झंजेटीत पडल्यानंतर अभ्यास होत नाही काही होत नाही त्यामुळे शक्यतो कोणी येत नाही इकडे जे आहे तेच आपण टिकून ठेवतो आता जे आलेले आहेत नवीन पूर्ण डॉक्टर त्यांच्या मागे लागून सिव्हिल सर्जनने सांगितलं तुम्ही घ्या अकोलेस तालुक्याच्या आहात अकोल्याची सेवा करा म्हणून ते इथं जॉईन झाले आता गडाक डॉक्टर पण जे आहेत ते पण अकोल्याचे आहेत म्हणून जॉईन होतात पण लोक शक्यतो बघतात कधी तिथं वर्क कमी असेल अशा ठिकाणी पोस्टिंग घेतली म्हणजे अभ्यास करायला वेळ मिळतो आणि अकोल्याचा असा आहे की एक दिवस जर ड्युटी केली तर त्याचं लिखाण आपल्याला तीन दिवस पुरतं तीन दिवस होत नाही असे म्हणतात की कोरोना काळामध्ये दोन डीपी बसवल्यात तरी पण दवाखान्यामध्ये अजून एक्सरे काढत नाही एक्स रे आपला, आपला कंटिन्यू निघतो व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे व्होल्टेज जर नसेल तर मग आपल्याकडून एक्स रे निघत नाही त्याला तो ठारो एक व्होल्टेज लागतो तो नाही तर मग त्यावेळेस एक्स रे निघत नाही पण पन... ज्यावेळेस आपण सरकारी वर्किंग जे असतं त्याच्यामध्ये शक्यतो बऱ्याच ठिकाणी व्होल्टेज नसतं याच्या बाबतीत आपण पत्रव्यवहार आपण बींना केलेला आहे त्यांनाही आपण याबद्दल माहिती दिलेली आहे सुरेश नवली पण आले होते त्यांना सांगितलं होतं व्होल्टेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे इव्हन तर आपण काय करतो आपल्या काही एकच माणूस त्याला डेप्युटेशन संघान पण असतं तर तिथला माणूस नसल्यानंतर किंवा इकडे फेरी फिरलं नसेल तिकडे पाहतो तर आपण दुसऱ्या कळवा ना एक्स रे जेव्हा असेल तेव्हा काढून घेतो आपल्याकडे दोन जणं ट्रेन केलेले आहेत ॲक्च्युली त्यांचं काम नाही तरी पण आपल्या म्हणण्यावर ते करतात काही प्रॉब्लेम येत नाही